आज नवरात्रीची सातवी माळ, सातवी कविता. आजची कविता आहे सीतेवर. मंडळी, रामायण कसं घडलं, काय घडलं सगळ्यांनाच ठाऊक आहे. सीतेमुळे रामायण घडलं, पण सीतेसाठी घडलं का हा प्रश्न उपस्थित होतो जेव्हा आपण सीतेविषयी वाचतो. असंच सीतेची गोष्ट वाचताना मला सीता आणि तिची व्यथा जशी उमजली आहे त्यावर मीच एक कविता लिहिली आहे, ती सादर करते. बये, काय मिळवलंस, काय राहिलं तुझं असं? बये, काय मिळवलंस, काय राहिलं तुझं असं? तुझा तुझा म्हणणारा नवरा, तुझ्याच कुशीतून उपजलेली तुझी मुलं, सोडून आलीस ती मिथिला की त्यागलीस ती अयोध्या? बये, काय मिळवलंस, काय राहिलं तुझं असं? तुझा तुझा म्हणवणारा नवरा, तुझ्याच कुशीतून उपजलेली तुझी मुलं, सोडून आलीस ती मिथिला की त्यागलीस ती अयोध्या? कौसल्या म्हणालेली, सीते राम फक्त तुझा. कौसल्या म्हणालेली, सीते राम फक्त तुझा. अयोध्या रामाची, पण राम फक्त तुझा. राजपाट, सिंहासन, प्रजा सगळं रामाचं, पण राम फक्त तुझा. नि तुलाही एवढंच कळलं आयुष्यभर, राम फक्त तुझाच. म्हणून तर त्यागलास राजपाट, धरलीस वनवासी वाट त्याच्यासोबत. म्हणून तर त्यागलास राजपाट, धरलीस वनवासी वाट त्याच्यासोबत. रावणाच्या लंकेतही राहिलीस फक्त त्याचीच. अयोध्येनं नाकारलं, त्यानेही त्यागलं. अयोध्येनं नाकारलं, त्यानेही त्यागलं, तरीही सांभाळलास त्याचाच वंश, रुजवलेस त्याचेच विचार. अयोध्येनं नाकारलं, त्यानेही त्यागलं, तरीही सांभाळलास त्याचाच वंश, रुजवलेस त्याचेच विचार. म्हणून म्हणून लवकुशच्या तोंडी त्याचीच गाणी, त्यांच्या ठाई त्याचीच ओढ. मग काय उरलं तरी काय तुझं? उरलं तुझं शरीर. नि ते शरीरच रावणाला द्यायचं नव्हतं म्हणून झालं रामायण. सोन्याची लंका जळाली, त्यानं युद्ध केलं, रावणाला हरवलं त्यानं तुझ्यामुळे. अगं, सोन्याची लंका जळाली, त्यानं युद्ध केलं, रावणाला हरवलं त्यानं तुझ्यामुळे. तुझ्यामुळे, तुझ्यासाठी नाही.
रावण हरला, रावण हरला, पण तू जिंकली नाहीस. जिंकला राम नि त्यानं हरवलं तुलाही. त्यानं सोडवलं तुला रावणाच्या कैदेतून, त्यानं सोडवलं तुला रावणाच्या कैदेतून, पण स्वीकारलं नाही. त्याने निभावला राजधर्म, धुतले सारे कलंक त्याच्यावरचे. त्याने निभावला राजधर्म, धुतले सारे कलंक त्याच्यावरचे. पण तुझ्यावरच्या डागांचं काय? तू खात राहिलीस शपथा, देत राहिलीस परीक्षा तुझ्या निरपराधीपणाची. तू खात राहिलीस शपथा, देत राहिलीस परीक्षा तुझ्या निरपराधीपणाची. करत राहिलीस दिव्य तुझ्या पावित्र्याची. एवढं होऊनही, एवढं होऊनही तुला वाटत राहिलं की तो येईल, त्याला त्याची चूक कळेल, प्रजेला तो उत्तर देईल. एवढं होऊनही तुला वाटत राहिलं की तो येईल, त्याला त्याची चूक कळेल, प्रजेला तो उत्तर देईल. साहजिकच आहे, कारण राम फक्त तुझा ग. साहजिकच आहे, कारण राम फक्त तुझा ग. पण सिंहासन, प्रजा, अयोध्या रामाची, म्हणून रामही राहिला फक्त सिंहासन, प्रजा नि अयोध्येचाच. शेवटी कंटाळलीस, नाकारल्यास परीक्षा, शपथा तुझ्या पावित्र्याच्या. शेवटी कंटाळलीस, नाकारल्यास परीक्षा, शपथा तुझ्या पावित्र्याच्या. कळलं तुला तुझी फक्त तू. उत्तर देण्यापेक्षा, काही सिद्ध करण्यापेक्षा मरण पत्करलं तुला. उत्तर देण्यापेक्षा, काही सिद्ध करण्यापेक्षा मरण पत्करलं तुला. निगुडूप झालीस तू धरणीत, सुटलीस बघ. बये, काल काय नि आज काय. आम्हालाही स्वतःला पदोपदी सिद्ध करताना असंच गुडूप व्हावंसं वाटतं बघ कधीतरी.